रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 95. चोरे चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढीलिया दत्ता, म्हणून चिंता उपजली. चोराने चोराला उपदेश करावा, पण कोणता? ज्या चोरीच्या विषयात आपला अभ्यास झाला असेल तोच. शिंदळीच्या मागे साध्वी स्त्रीने पावले टाकली, शिंदळीचे अनुसरण केले तर त्याचा परिणाम असा होतो की त्या साध्वीचे आचरण शिंदळीसारखे होते. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या वाईट आचरणाने प्राप्त होणाऱ्या दुष्परिणामाला मी फार भीतो, म्हणून मी दुर्जनाची संगती घडू नये याविषयी काळजी घेतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.